मंडळी नमस्कार. महाराष्ट्राचे एक्झिट पोल सुद्धा जाहीर झालेत आणि महाराष्ट्राचे एक्झिट पोल जाहीर करताना जी काही मखलाशी केली गेली आहे, जी काही चलाखी केली गेली आहे, ती चलाखी मला तुमच्या समोर मांडायची आहे. संपूर्ण देशामध्ये भाजप एनडीए ला यश मिळत आहे, चारशेच्या जवळ जाऊन पोहोचत आहे, अबव थ्री फिफ्टी ते फोर हंड्रेड अशी सगळ्यांची बाजू आहे. म्हणजे अगदी दक्षिणेत भाजपला यश मिळत आहे हे सुद्धा दाखवलं गेलंय. पण महाराष्ट्रात मात्र मेख मारायची सोडलेली नाही. बरं, सगळ्या जगात जसं वातावरण आहे तसं महाराष्ट्रात असायला पाहिजे की नाही? महाराष्ट्रात वेगळंच वातावरण आहे असं दाखविण्याचा प्रयत्न आहे. बरं, गंमत अशी की हे वेगळं वातावरण दाखवणाऱ्यांना धाडसानं पूर्णपणे महाराष्ट्रात भाजप झोपलाय असंही म्हणता येत नाहीये, येणार आहे हे म्हणण्याची वृत्ती नाहीये. गंमत कशी असते बघा, म्हणजे ज्या एबीपी विषयी आपण बोलावं, एबीपी चुकलंय, बहुतेक प्रत्येक वेळेला चुकलंय एबीपी. एबीपीचे अंदाज बहुतांश वेळेला चुकलेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला आकडे सांगू का कसे चुकलेत ते, हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. उगा एक हात कंगन को आरसी क्या, पढे लिखे को पारसी क्या. एबीपीनी जे आकडे दिलेत ना ते जरा नीट तपासून बघा. एबीपीनी दोन हजार चौदा साली जेव्हा निवडणूक झाली होती तेव्हा एबीपी नेल्सन सोबत होता आणि त्यांनी सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षाच्या आघाडीला दोनशे चौऱ्याहत्तर मतं मिळतील आणि सत्त्याण्णव मतं काँग्रेस, सत्त्याण्णव जागा काँग्रेसला मिळतील. मिळाल्या किती प्रत्यक्षामध्ये? तीन, प्रत्यक्षातला निकाल सांगतोय तीनशे छत्तीस आणि इकडे साठ, चुकला होता. तीनशे साठ आणि दोनशे चौऱ्याहत्तर खूप फरक असतो, खूप फरक असतो. जाऊ दे, पुढे जाऊ. दोन हजार एकोणीस मध्ये याच एबीपीनी पुन्हा एकदा सी एस डी एस सोबत आपला आकडा मांडला आणि तो सांगितला दोनशे सत्याहत्तर भाजपला, एकशे तीस एन डी आपल्या युपीएला. प्रत्यक्षातला निकाल काय होता? निकाल होता तीनशे त्रेपन्न आणि त्र्याण्णव. म्हणून एबीपीच्या निकालावर आपल्याला विश्वास किती ठेवायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. म्हणजे ते त्यामुळे मी एबीपीनी मांडलेल्या आकड्यांना विश्वास ठेवत नाही. असंच न्यूज एटीन लोकमतचं आहे, असंच बाकीच्यांचं आहे. त्यामुळं ज्या ज्या हिंदी चॅनलचे मराठी चॅनल आहेत, मग ते न्यूज एटीन नेटवर्कचं लोकमत असेल, एबीपी न्यूजचं एबीपी माझा असेल, ते झी चोवीस तास असेल की अजून कोणतं असेल, हे सगळे कोणाचे गुलाम, कोणाचे भक्त, कोणाचे आहेत याचा अंदाज आपल्याला येऊन जातो. त्यामुळं त्यांच्यानी त्यांनी सांगितल्यावर काही गोष्टी मला मांडाव्या वाटतात.
मंडळी, यांनी महाराष्ट्रामध्ये भाजपचं वाटोळं होणार आहे हे सांगता सांगता अजित पवार शून्य होणार आहेत, एकनाथ शिंदेंना ताकदच उरणार नाही, हे सतत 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 ठसविण्याचा प्रयत्न होतोय. म्हणून एक्झिट पोलच्या नंतर एक्झॅक्ट पोल काय असेल हे जरा समजणं आवश्यक आहे. म्हणूनच या मराठी माध्यमांनी दिलेला अंदाज खोटा ठरण्याची जास्त शक्यता आहे असं माझं तरी मत आहे. आणि तो कसा खोटा ठरू शकतो हे तुम्हाला आज मी सांगणार आहे. बस उद्याचा दिवस मध्ये आहे, परवा या वेळेपर्यंत चित्र स्पष्ट झालेलं असेल, कारण आज तारीख आहे दोन, उद्या असेल तीन, परवा संध्याकाळी तर निकाल लागलेला असेल. तरीही यांना आधी उघड करण्याचा आनंद काही वेगळाच आहे. म्हणजे जरा आपण जाऊया. भारतीय जनता पक्ष सुरक्षित आहे आणि जिंकू शकतो अशा मतदारसंघांचा आढावा आपण आधी घेऊ, तुमच्या सरळ गणित लक्षात येऊन जाईल. नंबर एक अहमदनगर, नंबर दोन अकोला, नंबर तीन जालना, नंबर चार लातूर, नंबर पाच Mumbai उत्तर, नंबर सहा Nagpur, नंबर सात Pune, नंबर सात रावेड रावेर माफ करा नंबर आठ रावेर, नंबर नऊ बीड. या नऊ मतदारसंघात तर भाजपला हंड्रेड पर्सेंट यश मिळणार, म्हणजे एकशे दहा टक्के यश मिळणार. भाजपला नव्याण्णव टक्क्यापर्यंत यश मिळू शकतं अशी काही अजून मतदारसंघ आहेत, जरा ती डोळ्या खालून घालूया. भंडारा दहा, अकरा, दहा पासून नऊला संपलाय, दहा, धुळे अकरा, बारा नंबरला ही जळगाव, तेरा Mumbai उत्तर मध्य, Mumbai उत्तर पूर्व चौदा, नांदेड पंधरा, रत्नागिरी सिंधुदुर्ग सोळा, सातारा सतरा, वर्धा अठरा, सोलापूर एकोणीस, परभणी वीस. या वीस मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी होणार आहेत. यातला परभणी हा मतदारसंघ थोडा राव रासपकड आहे, राशपकड नाही, रासपकड आहे, त्यामुळे हे एकोणीस अधिक एक अशा वीस मतदारसंघात भाजपला यश मिळणार आहे. त्यासोबत भाजप जिंकू शकतो असे मतदारसंघ कोणते? अमरावती, भिवंडी, नंदुरबार या मतदारसंघात भाजपला यश मिळू शकतं. म्हणजे साधारणतः आता सांगितलेले तीन आणि पहिले वीस अशा तेवीस मतदारसंघात भाजप यशस्वी होऊ शकतो. भाजपचे मित्रपक्ष असलेल्या शिवसेना शिंदेंना काहीच जागा मिळणार नाही, त्यांचं संपलंच, हे जे काही गणित मांडणं चाललंय जरा त्यावर प्रकाश टाकू.
कल्याण, मावळ, ठाणे, दक्षिण मध्य Mumbai इथे शिवसेनेचा यश मिळेल. त्यासोबतच कोल्हापूर, रामटेक, संभाजीनगर, nashik या सात एकूण मतदारसंघात शिवसेनेला यश मिळेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बारामती, रायगड या दोन मतदारसंघात यश मिळेल. तर शिवसेना टफमध्ये बुलढाणा, हातकणंगले आणि Mumbai दक्षिण या मतदारसंघात आहे. म्हणजे तेवीस अधिक सात, बावीस अधिक सात एकोणतीस जिंकू शकतात हे सगळे मिळून असे एक सहा मतदारसंघ, एकोणतीस अधिक सहा पस्तीस. माझा पहिल्यापासूनचा अंदाज आहे पस्तीस विधानसभा मतदारसंघात महायुतीला यश मिळेल. मग उगाचच ओढून ताणून बावीस तेवीस बावीस तेवीस हे जे आधी चित्र निर्माण करण्याची शक्यता आहे ना, ते एक वेगळीच दहशत महाराष्ट्रात माजवायची आहे. म्हणून त्याबाबतचा तपशीलवार व्हिडिओ मी उद्या करणार आहे, निवडणूक निकालाच्या आधी करणार आहे, त्यामुळे तो तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्याच्यावर प्रशासनानंही गांभीर्याने घेण्याची गरज आहे. उबाठा गटाला कोणकोणत्या जागा मिळू शकतात? शिर्डी, यवतमाळ, हिंगोली, धाराशिव या चार जागांवर उबाठा गटाला यश मिळू शकतं. फार फार तर Mumbai तली एखाद्या जागेवर ते आपला करिश्मा दाखवू शकतात. वायकरांची जी जागा आहे तिथे थोडंसं काही करता येऊ शकेल. काँग्रेस विदर्भातल्या दोन जागांवर चमत्कार दाखवू शकतं, चंद्रपूर, गडचिरोली, आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट माढा, शिरूर या मतदारसंघात आपला चमत्कार दाखवू शकतं. पस्तीस तिथे, पस्तीस अधिक चार एकोणचाळीस आणि पुढचे हे चार एकोणचाळीस आणि चार त्रेचाळीस. बाकी पाच मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी टफ फाईट होणार आहे हे लक्षात ठेवा. आणि त्या मतदारसंघातले निकाल उबाठाचे काय स्थान असेल हे दाखविणारे असतील. मंडळी, या सगळ्यांच्या मध्ये मी जो एक दावा करतोय तो दावा असा आहे की आधीच निकालाचं प्रेडिक्शन भाजपच्या विरोधात करायचं, निकाल लागेल तो वेगळा असेल, तो भाजपच्या बाजूने असेल. बघा चित्र आधी काय निर्माण केलंय, कुठे गडबड झाली आहे म्हटलंय, कुठे आरोप केले. शरद पवार तर बीडसाठी धावत धावत आले होते, त्या बारामतीत वेगळे आरोप झालेत, बारामती हरतायत. आणि अशा वेळी आधी आरोप करून बोंबा मारून काहीतरी वेगळं घडवण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्रात एक वेगळाच तणाव होऊ शकतो, त्याविषयी सविस्तर मी बोलणार आहे. पण लक्षात ठेवा, देशाचे कल ज्याप्रमाणे आहेत त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे कल सुद्धा राहतील. कारण जो काही जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे तो महाराष्ट्रातल्या तीन चार जिल्ह्यापुरता आहे, त्याच्या पलीकडे तो तणाव असणं शक्य नाही. त्यामुळं निकाल जातीय तणावाच्या करण्याच्या प्रयत्नाला भेदून भाजपच्या दृष्टीने अनुकूल असतील एवढंच. नमस्कार.